हा व्हिडिओ आहे 31stचा. तर आम्ही पार्टी करायला गेलो होतो आणि इथे मस्त छान अशी म्युझिक होते. एक छोटी क्लिप घेतली आणि तुमच्याबरोबर शेअर केली. जास्त काही मी शूट केलेलं नाही. आणि ते आम्ही बसलेलो होतो, मस्त असं एन्जॉय केली आमची पार्टी आणि नंतर आम्ही घरी आलो.
Hello, welcome back to Priyanka's vlog. आणि आज आहे 2 जानेवारी 2025 आणि न्यू इयर सुरू झालेला आहे. काल मी व्हिडिओ बनवला नाही कारण माझी तब्येत थोडीशी बरी नव्हती त्यामुळे. तर चला, तुम्हाला सगळ्यांना हॅपी न्यू इयर माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून. तर उर्वीला पण तुम्हाला तुमच्याबरोबर बोलायचं आहे. तर उर्वी, बोलायचं ना तुला?
हा.
बोल, हॅपी न्यू इयर बोल,
नाही. Happy New Year.
जोरात बोल, बोल ना हॅपी न्यू इयर.
नाही. Happy New Year.
हां, तर उर्वीने पण तुम्हाला विश केलेलं आहे हॅपी न्यू इयरचं आहे ना. आणि आता उर्वी शाळेमध्ये चॉकलेट वाटणार आहे सगळ्या मुलांना न्यू इयरचे, हो ना उर्वी? देणार ना? आळस देता? चला ठीक आहे, आपण चॉकलेट घेऊया.
दुकानातून छावीच्या.
हो, दुकानातून घ्यायचं. काय उर्वी तुझ्याकडे
पैसे.
किती पैसे ते?
हा?
किती पैसे सांग.
10-20. 10-20. काय?
किती पैसे सांगितले मी तुला ते
काय ते?
सांग ना.
नाही, किती मला माहित नाही.
नाही माहिती?
नाही.
एवढे फोल्ड का बरं केले तू?
काय?
एवढे फोल्ड का केले?
अगं ते चॉकलेट आहे ना, पैसे द्यायचे म्हणून.
असं नाही देत पैसे त्याचे.
नाही, असं द्यायचे.
किती पैसे देशील तू दुकानदाराला?
मी ना एक पैसे, एक दोन नोट देणार, तीन तीन चार पाच पाच देणार पाच.
मग ते किती पैसे ते?
ते ना दोन नोट, दोन नोट.
50 रुपीज आहे. किती?
50 रुपीज.
50 रुपये. किती?
50 रुपये.
मग तू 50 रुपये देणार आणि किती चॉकलेट घेणार?
हा. येवले.
एवढे चॉकलेट घेणार?
मग एवढेच मुलं येणार आहे. एवढे चॉकलेट घ्यायला.
हो का?
मी सगळ्यांना वाटणार आहे. हे घ्या चॉकलेट, हे घ्या चॉकलेट, हे घ्या.
हो. आणि काय म्हणणार?
हं?
काय म्हणणार?
काय नाही.
चॉकलेट दिल्यावर काय म्हणणार तू त्यांना?
Happy New Year.
हो, बरोबर.
Happy New Year.
चला आता जायचं शाळेत.
तर उर्वीला आहे ना मी चॉकलेट दिले होते शाळेत वाटायला आणि मग तिने ना टीचरांना, मुलांना, सगळ्यांना चॉकलेट वाटून दिले. तर मी पण शाळेत होती ना, तर आम्ही पण आमच्या शाळेमध्ये ना असंच करायचो. 1 जानेवारीला आहे ना कॅडबरी चॉकलेट क्लासमधल्या मुलांना, मुलींना, टीचरांना, सगळ्या टीचरांना आम्ही असे चॉकलेट वाटायचो. तर खूप मजा यायची. तर म्हटले चला आज तू पण आहे ना तुझ्या क्लासमधल्या मुलांना वगैरे सगळ्यांना चॉकलेट दे. तर तिने चॉकलेट वाटले सगळ्यांना. तर आता मी तुमच्याबरोबर आहे ना एक रेसिपी शेअर करणार आहे. आता मस्त अशी आंबट रेसिपी आहे. तर ती रेसिपी म्हणजे ना कौठ जे असतं ना, कौठशी रिलेटेड आहे, म्हणजे त्या त्या कवठाशी रिलेटेड रेसिपी आहे. तर तुम्हाला मी दाखवते आता कशी मी ती रेसिपी बनवणार आहे, कवठाची काय रेसिपी आहे ते. तुम्ही बऱ्याच वेळेस कवठाची चटणी बघितली असेल, पण आता तुम्हाला मी कवठाचे अजून एक प्रकार दाखवते. तर व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू पुढे राहा, तुम्हाला कळेल आणि ही रेसिपीसुद्धा एक नवीन आहे, ती तुम्हाला बघायला मिळेल. चला तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि आपण आपल्या व्हिडिओ. तर इथे मी ना 2 कवट घेतलेले, तो पिकलेले मस्त आहे बघा, दिसत आहेत ना तुम्हाला, 2 आहे. आता मी ना आणि हा गूळ घेतलेला आहे त्यासाठी. आता मी काय करणार आहे तुम्हाला दाखवते पुढे. हे कवट पूर्ण याचा गर काढून घ्यायचा आहे असा याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे बघा, हे पण खूप छान पिकलेलं आहे मस्त. आता आपण याचा बनवतोय कवठाचा चुंदा. चुंदा म्हणायचं याला कवठाचा. कवठाच्या चटणीमध्ये कसं लाल तिखट, मीठ वगैरे असं थोडंसं टाकलं जातं, तर याच्यात ते काही तो प्रकार नाही आहे. हे आहे कवठाचं चुंदा. तर यामध्ये आता फक्त हे करायचं आहे, गूळ ॲड करून मग तयार करायचं आहे. आता मी यात गूळ ॲड करते. एकदम सोपं आहे, बिना गॅस पेटवता, बिना काही करता आपली रेसिपी तयार.
हे जे असं असतं ना, हे नाही घ्यायचं, कारण आहे ना ते खाताना मग आपल्याला व्यवस्थित असं ते बरोबर वाटत नाही खायला. हे असं काढून टाकायचं, याचं जे दशा वगैरे काय बोलतो ना आपण ते. हे बघा, हे पण मी घेतलेलं नाही आहे, काढून टाकलेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. चांगलं व्यवस्थित बारीक करून घ्यायचं, म्हणजे आपला चुंदा छान असा खायला पण टेस्टी लागेल. गूळ पूर्ण बारीक होत नाही तोपर्यंत त्यात. आता आपला रेडी आहे हा, आपण काढून घेऊया. या एका बाउलमध्ये काढून घेऊया. चला आता हे बारीक केलेले आहे ना आपण मस्त एक ह्या बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा, खूप छान लागतो, खूप मस्त लागतो हा खायला. यातल्या बिया बारीक नाही होणार, कारण आहे ना बिया त्याच्या जराशा कडक असतात आणि बिया बारीक नाही झाल्या तरी काही हरकत नाही. बिया पण छान लागतात कवठातल्या खाल्लेल्या, त्या काही इतक्या कडक नसतात, दाताने आपल्या चावल्या जातात. त्यामुळे आता तुम्ही म्हणाल की बिया बारीक नाही झाल्या, तर त्या बिया बारीक नाही होणार. आपल्याला फक्त गूळ आणि कौठ हे मिक्स करून त्याचा आपल्याला चुंदा बनवायचा होता. तर याच्या बिया पण आपण खाऊ शकतो, काही हरकत नाही, मस्त लागतात. आता कवठातल्या बिया काही बाजूला करता येत नाही आणि त्या होणार पण नाही असे बाजूला केल्या गेल्या तर. तर हे बघा, मी पूर्ण काढून घेतलं आहे. तर आपला चुंदा रेडी आहे मस्त.